देशातल्या न्यायालयांमध्ये घडणाऱ्या घडामोडींचा आढावा घेऊया आज कोर्टात या विशेष कार्यक्रमात. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालाय. दगड खाण लीज प्रकरणी दाखल जनहित याचिका उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. खाण खात्यात मंत्री असताना मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी स्वतःला आणि त्यांच्या नातेवाईकांना खाण लीज वाटप केल्याच्या आरोपाशी संबंधित जनहित याचिकांवर झारखंड उच्च न्यायालयाने आज प्रत्यक्ष निकाल दिलाय. उच्च न्यायालयाने अर्जदार, RTI कार्यकर्ते आणि उच्च न्यायालयाचे अधिवक्ता सुनील कुमार महतो यांची जनहित याचिका फेटाळून लावली. सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश संजय कुमार मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या खाण लीजशी संबंधित शिवशंकर शर्मा यांच्या जनहित याचिका फेटाळल्यात. तसंच या प्रकरणी अर्जदारांनी केलेला आरोप शिवशंकर शर्मा यांच्याही बाबतीत करण्यात आला होता. त्याचबरोबर सुनील कुमार महतो यांच्या याचिकेत नवीन काही नाही. मुख्यमंत्री आणि त्यांच्या नातेवाईकांवर असेच आरोप करण्यात आलेले आहेत जे सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेले आहेत. अर्जदारांच्या वतीनं राजीव कुमार आणि विशाल कुमार या वकिलांनी न्यायालयात सांगितलं की शिवशंकर शर्मांच्या बाबतीत हे फक्त मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या खाणीच्या भाडेपट्ट्याचा विषय आहे. मात्र या प्रकरणात मुख्यमंत्र्यांच्या खाण प्रकरणाव्यतिरिक्त औद्योगिक क्षेत्रात जमीन त्यांच्या पत्नी आणि मेहुण्यांना देण्याबाबतचेही प्रकरण प्रलंबित आहे. मात्र दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर सरन्यायाधीशांनी ही याचिका सुनावणीस योग्य नसल्याचे सांगितले. आज झारखंडच्या सरन्यायाधीशांचा शेवटचा कामकाजाचा दिवस होता. गुरुवारी ते निवृत्त होत असून त्यांनी हे प्रकरण निवृत्त होण्यापूर्वी पूर्ण केले आहे. पोलिसांनी प्रयागराज इथल्या नैनी इथं असलेल्या Sam Higginbottom University of Agriculture Technology and सायन्सेसचे संचालक विनोद बी लाल यांच्या विरोधात धार्मिक धर्मांतर प्रकरणात न्यायालयात आरोपपत्र दाखल केलंय. या प्रकरणाच्या तपासादरम्यान समोर आलेल्या पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी त्यांच्यावर लावलेले आरोप योग्य ठरवलेत. याशिवाय तुरुंगात पाठवण्यात आलेल्या अन्य 2 आरोपींविरुद्धही आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. सॅम हिगिनबॉटम विद्यापीठाचे कुलगुरू RB लाल हेही या प्रकरणात आरोपी आहेत. मात्र त्यांना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. तर विनोद बी लाल आणि स्वतःला धर्मगुरू म्हणवणारे राजकरण आणि मोहम्मद रिजवान हे मात्र तुरुंगात आहेत. विनोद बी लाल यांच्या शाळेतल्या माजी महिला कर्मचाऱ्यानं 4 सप्टेंबर रोजी गुरपूर पोलीस ठाण्यात हा FIR दाखल केला होता. तिला नोकरीचं आमिष दाखवून धर्मांतरित केल्याचा आरोप महिलेने लावला आहे. तसंच इतर लोकांवरही धर्मपरिवर्तन करण्यासाठीचा दबाव टाकण्यात आला होता आणि नकार दिल्यास नोकरीवरून काढून टाकण्यात येईल असंही त्यांना सांगण्यात आलं होतं. यानंतर विनोद बी लाल यांच्या शाळेचा पर्यवेक्षक रिजवान हा त्याच्या 3 अनोळखी साथीदारांसह आला आणि त्याने अल्पवयीन मुलींसोबत अश्लील कृत्य केलं, तसंच जीवे मारण्याची धमकी दिली, अशीही माहिती समोर आली आहे.
रेल्वेतल्या नोकरीच्या बदल्यात जमीन घोटाळ्यात अडकलेले राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव आज ईडी समोर हजर होणार होते. मात्र ते ईडी समोर आज हजर झालेले नाहीत. त्यांना हजर राहण्याचं ईडीने आज खरं तर समन्स बजावलेलं होतं. मात्र मिळालेल्या माहितीनुसार प्रकृती अस्वास्थ्याचे कारण देत लालू अंमलबजावणी संचालनालयासमोर हजर झालेले नाहीत. यापूर्वी ईडीने त्यांचा मुलगा आणि बिहारचे उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांनाही समन्स पाठवलं होतं आणि त्यांनाही 21 डिसेंबर रोजी ईडी समोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु तेही ईडी समोर हजर झालेले नाहीत. काही दिवसापूर्वी लालू यादव, राबडी देवी आणि तेजस्वी यादव यांनी नोकरीच्या बदल्यात जमीन घोटाळा प्रकरणात न्यायालयात हजर राहण्यापासून सूट मागितली होती. अशा स्थितीत सुनावणी 6 जानेवारीपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. लालूच्या कुटुंबासह 17 आरोपींवर आरोप निश्चिती केली जाणार आहे. या प्रकरणी काही आरोपींच्या वतीने आरोपपत्राशी संबंधित कागदपत्रांची मागणी करणारा अर्ज दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने सीबीआयला संबंधित कागदपत्र देण्यास सांगितले असून या प्रकरणाची पुढची सुनावणी 6 जानेवारी रोजी दिल्लीच्या राऊज अव्हेन्यू न्यायालयात होणार आहे.